हाय श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळे बरे आहात का? आणि आज आहे शनिवार. शनिवारचा खूप आणि छान असा नाश्ता म्हणजे पोह्याचा. तरी बघा, थोडे पोहे भिजू घातलेले आहेत मी आणि ह्यांचा उपास असल्यामुळं मी त्यांना थोडासा शाबू करून दिली, शाबूची खिचडी. आणि आता विजयदादा आणि मी थोडेसे पोहे करून खाणार आहे. तरी आपली हे शनिवारची सकाळ आहे. आणि इकडं झाडं बघा किती सुंदर आणि छान आहेत. आणि आमच्या घरच्या मोगऱ्याला पण भरपूर फुलं लागलेली आहेत. आणि हे बाहेरचं वातावरण किती स्वच्छ, निर्मळ आणि हिरवंगार किती छान दिसू लागले बघा. आणि आत्ताच थोडासा पाऊस येऊन गेला आहे. तर आता पोहे करूया. छान आणि टेस्ट एकदम. हे बघा, मी फोडणी टाकलेली आहे पोह्यासाठी. आणि विजयदादाला जायचं आहे उदगीरला आणि त्याचे पप्पा गेले कामावर. त्यांचा शनिवार राहते आणि शनिवारी सकाळी आम्ही स्वयंपाकच नाही करत. नाश्ता, चहा, टोस्ट, बिस्किट किंवा पोहे असं खाता. ते आठवड्यामधले जे सहा दिवस राहतात ते चपाती, भाकरी ह्याच्यातच जात्यात. पोह्याचा नाश्ता काय नाहीच मिळत. त्याच्यासाठी मी शनिवारी आमचे पोहे तर राहतात, नाही तर सुशेला तर राहते, असं काय तर नाश्त्यासाठी राहतेच. नाही म्हणला तर विजयदादांनी मग त्याला चपाती भाजी करून द्यावंच लागते. तरी आता आपला नाश्ता तयार होतच आहे, म्हणजे झालाच आहे आता. आता दोघंजण बसून नाश्ता करणार आहे विजयदादांनी. हे बघा, आता हे थोडे टाकून अगोदर हलवून घेतले म्हणजे फोडणी नाही करपणार. नंतर आता मी सगळे टाकले आहे पोहे. आता सगळे हलवून हे थोडीशी वाफ देऊन घेणार आहे. नंतर विजयदादाला खायला देणार आहे. वाफ घेतलेली आहे मी. हे बघा, पूर्ण जे आपलं मटेरियल राहतंय ते पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे मी. आता गरमागरम पोहे देणार आहे. विजयदादाला उदगीरला जायचं आहे, त्याच्यामुळं ते घाई करू लागलाय.
तुम्ही पण शनिवारच्या नाश्त्याची किंवा जेवायची तयारी झालीच आहे तुमची पण, तुम्ही पण जेवून किंवा फराळ करून घ्या नाश्ता असा गरमागरम एकदम छान. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. आमच्या गावाकडचे व्हिडिओ नवनवीन बघत राहा.
पीपी सर.
विजयदादाला पण वाढले आणि मी पण घेतले आहे थोडेसे पोहे आणि बिस्किट आणि चहा.
हाँ। मैं अभी आज मेरे क्लाइंट के केस की आखिरी सुनवाई है, तो आप आ, मैंने आज तक आपको कभी मना किया है क्या?
सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ शनिवार, श्री स्वामी समर्थ.
Thank you. या वो सब तो ठीक है, लेकिन आई विटनेस का वो मैंने संभाल लिया है।
एकदम छान झालेली आहेत. चला तर मग आता ठेवते मी, बाय. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, गावाकडचे व्हिडिओ बघत राहा.